आम्ही शेतकरी पळाशी येथील असून जो काही 25 तारखेला अतिवृष्टीचा पाणी झाला, 25 आणि 26 तारखेला वाऱ्या वादळासहित त्या अतिवृष्टीच्या पाण्यामुळे कापसाच्या अक्षरशः वाती झालेल्या आहे आणि या कापसाच्या वातीमुळे जे काही शेतकऱ्याच्या तोंडाशी आलेला घास होता तो निसर्गाच्या अवकृपेमुळे आज शेतकऱ्याच्या तोंडून घास पूर्ण हिसकलेला आहे. तरी आमची शासनाला एवढीच मागणी आहे की जो काही 25 आणि 26 तारखेला अतिवृष्टीचा वाऱ्या वादळासहित पाणी झाला, जे काही झालेलं शेतकऱ्यांचं नुकसान आहे त्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देण्यात यावी, एवढीच आमची मागणी शेतकऱ्यांमार्फत करण्यात येत आहे.
मी ईश्वर यादव कराळे, राहणार पळाशी, तालुका Soygaon, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावाचा असून शेतकरी. मी व्हिडिओच्यासाठी बनवत आहे की शासनानं आमची काळजी घ्यावी. आज सतत महिन्यापासून पाणी चालू असताना हो आमचा मक्का, कापूस सगळं पाण्यात तुंबून गेलेला आहे. आता ठिकाठिकाणी तुम्ही पाणी पाहू शकता. हे पहा, पूर्ण मक्का सगळे एकदम अतोनात नुकसान झालेलं आहे आणि मक्केला कोंब सुद्धा आलेला आहे. आणि आमच्या परिसरामध्ये तांडा इथे वीज पडून 2 गाई सुद्धा मेलेल्या आहे. तर एवढं आमच्या इथे नुकसान होऊन मंडळात काळजी करणारा एखादा असा व्यक्ती व्हावा आणि आम्ही प्रशासनाला विनंती करतो की आम्हाला लवकरात लवकर नुकसान भरपाई 100% देण्यात यावी आणि तातडीने पंचनामे करावे, ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.